आमच्याकडनं ए सीसाठी एक्स्ट्रा पैसे घेतले जातात, पण त्या ओव्हरलोडेड असतात. कधी कधी ए सी पण चालत नाही, त्यामुळे जीव घुसमटतो आमचा.
बसने अचानक पाच पाच रुपयाचं भाडं आहे दहा रुपये आणि ए सीचं भाडं बारा रुपये केल्यामुळे थोडासा जास्त भुर्दंड आमच्या खिशावर पडतो.
मराठी म्हणण्यापेक्षा मुंबईतील नागरिक प्रवासी अतिशय आनंदात होता आणि त्याच्यामुळे जे अठ्ठावीस लाखावरती प्रवासी आले होते ते जवळजवळ पस्तीस लाखापर्यंत प्रवासी गेले.
एक दोन किलोमीटरच्या अंतरासाठी पण आम्हाला डबल प्रवास भाडे हे लावण्यात आले आहे, तर ते आमच्यासारख्या सामान्य माणसांना परवडण्यासारखं आहे का, हा सरकारने पण विचार करावा.
मुंबईकरांची जीवनवाहिनी म्हणजेच मुंबईची बेस्ट बस सेवा. नऊ मे पासून याच बेस्ट बसचा प्रवास महागलाय. तब्बल दुपटीने त्याच्यात वाढ झालेली आहे आणि याच वाढीबद्दल नेमकं मुंबईकरांना काय वाटतं आणि बेस्टच्या तिकिटांचे दर वाढल्यानंतर सुद्धा मुंबईकरांना हवा तसा प्रवास बेस्ट उपक्रम पुरवतो का, हेच आम्ही पडताळून पाहिलं होतं आणि त्याच संदर्भात मुंबईकरांच्या काही प्रतिक्रिया सुद्धा घेतल्या.
बसकडनं तेवढ्या सुविधा तर उपलब्ध होत नाहीत. माझी माझा प्रवास आहे शिवा सिटी लाईट ते प्रभादेवी, कधी कधी दादरला पण जावं लागते. ते दोन स्टॉपसाठी आम्हाला चालत जाणं जरा उन्हामध्ये त्रासदायक होते. पण बसने अचानक पाच पाच रुपयाचं भाडं आहे दहा रुपये आणि ए सीचं भाडं बारा रुपये केल्यामुळे थोडासा जास्त भुर्दंड आमच्या खिशावर पडतो. आता ए सीने केलेला भुर्दंड आम्ही मान्य पण करू शकतो, पण कधी कधी ए सी गाडीचा ए सीच बंद असतो आणि भयंकर चेंगराचेंगरी होते, त्याच्यामुळे सफोकेशन होते, तो त्रास पण होतो. पण आता बसचं आपल्याला जी जी आपली मुंबईची म्हणजे बृहन्मुंबईची आपली ती जीवनवाहिनीच असल्यामुळे आपण सहन करतो ते. आणि भाडेवाढ ही अचानक म्हणजे नऊ मेपासून जी भाडेवाढ झाली ती सामान्य मानत्या जनतेच्या खिशाला ही कात्रीच आहे.
सिटीलाईटपासून प्लाझा, दादर किंवा वरळीपर्यंत प्रवास करते. आधीची जी तिकीट होती ती कमीत कमी पाच रुपयात आमचा प्रवास होत होता, पण काही दिवसांपासून सरकारने किंवा बेस्ट प्रशासनाने जी प किंमत आहे ती डबल केलेली आहे. एक दोन किलोमीटरच्या अंतरासाठी पण आम्हाला डबल क प्रवास भाडे हे लावण्यात आले आहे, तर ते आमच्यासारख्या सामान्य माणसांना परवडण्यासारखं आहे का, हा सरकारने पण विचार करावा. दुसरी आता ए सी बस, ह्या ज्या प्रायव्हेट बसेस आल्या आहेत, ए सी बसेस आहेत, त्याच्यामध्ये आमच्याकडनं ए सीसाठी एक्स्ट्रा पैसे घेतले जातात, पण त्या ओव्हरलोडेड असतात. कधी कधी ए सी पण चालत नाही, त्यामुळे जीव घुसमटतो आमचा. बऱ्याच आता घुसमटल्या जीव घुसमटल्यामुळे असं होतं की माणसं अतिरिक्त आहेत आणि बसेस कमी आहेत. त्याच्यात आता हे ब प्रवास भाडेवाढ जी केली आहे सरकारने, ती आमच्यासारख्या सामान्य माणसाला परवडण्यासारखी आहे का? काय होणार, ब भाडं वाढल्यामुळे प्रवासी संख्या कमी होणार आहे.
भाडेवाढ करणं हा अंतिम उपाय नाही आहे आणि हा त्रासदायक तर आहेच, पण ही भाडेवाढ केल्यामुळे बेस्टची जी प्रवाशांची संख्या आहे ती भरपूर कमी झाली आहे. म्हणजे आधी जी गर्दी असायची बसमध्ये किंवा बससाठी लोकं जी म्हणजे इंटेन्शनली बसायचे तेवढं आता त्यांच्यामध्ये दिसत नाही.
पाच रुपयासाठी कोण आणि दहा रुपयासाठी कोण धावणार असं असं झालं आहे.
आहे शोधेलच. माझ्या अंदाजाप्रमाणे, माझ्या बघण्याप्रमाणे जेव्हापासून सरकारने जे भाडं कमी केलं होतं तेव्हापासून प्रवासी संख्या ही भा बसची खूप वाढली होती. तर आम्हीही छोट्या मोठ्या गोष्टीसाठी टॅक्सी किंवा बाकी जवळपास जाण्यासाठी ते न करता बसचा वापर जास्त करत होतो. आता आम्हाला विचार पडतो की आम्ही बसचा वापर करावा की नाही करावा. जर तेवढेच पैसे जर आम्हाला रिक्षा किंवा टॅक्सीमधून जर होत असेल शेअरमध्ये, तर आम्ही बसचा वापर का करावा माणसाने?
नाही, बेस्टची जी भाडेवाढ झालेली आहे ती योग्य नाही. एवढी ड डबल भाडेवाढ करायला नाही पाहिजे. दहा समजा पाचची दहा केली ना ती नाही योग्य नाही. सात किंवा आठपर्यंत ठीक आहे, किंवा सहाची बारा केले ना ती बाराची दहा केली तरी चालेल. म्हणजे पाच पाच बरोबर आहे. आणि आप हां सहा आहे ना.
पण बस वेळेवर असतात का?
नाही नाही, कधी कधी असतात, कधी कधी नसतात. बसस्टॉपला आता दहा मिनटं उभं आहे, अजून गाडी नाही आली.
मग ही भाडेवाढ योग्य की अयोग्य?
थोडीशी अयोग्य आहे, एकदम योग्य नाही, पूर्ण परफेक्ट योग्य नाही. कारण का माहीत आहे, डबल केले ते डबल नको, थोडीशी वाढले हरकत नाही. तर सामान्य प्रवाशांना तर थोडासा जो त्रास होतो. आता इंडस्ट्रीसारख्या एरियामध्ये काम करणारे लोक, छोट्या कंपनीत काम करणारे लोक, पगार त्यांना कमी असतो. त्या कमी याच्यात भाडेवाढ केली तर त्यांना परवडणार नाही लोकांना.
त्याचं मॅनेजमेंट थोडंसं कधी कधी बिघडतं. ट्रॅफिकमध्ये त्याचा मेजर तो आहे तर ट्रॅफिक आहे. आपण जर मेन पकडलं तर मेन हायवे आपण पकडतो. ज्या आउटर स्टेट सिटी असेल किंवा इनर जे असेल लहान लहान गल्ले, त्या ट्रॅफिकमध्ये बसवाल्यांना पहिलं पा हे असतं की तुम्ही साईडला पहिले गाडी लावा, त्यानंतर पहिले त्यांच्या बाकीच्या गाड्यांना प्राधान्य देते. त्यामुळे बसचं ट्रॅफिक जर आपण नीट नियोजन केलं तर वेळेवर बस नक्की येतील. तीन किलोमीटर दहा रुपये म्हटलं आहे, तो पाच किलोमीटरला दहा रुपये केला थोडा ॲव्हरेज आहे. म्हणजे काही जणांना इकडून जवळपास जाणं, म्हणजे विशेष करून मुलांना मुलांना जरी फी असेल, म माफ असेल, तरी पालकांना मुलांसाठी जे पालक असतात शाळेत सोडणं, कॉलेजला जाणं येणं असेल, त्यांच्यासाठी हा योग्य होईल. दहा पाच किलोमीटर वाढवलं तर.
याच सगळ्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक अनिल कोकिळ यांनी सुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत.
महानगरपालिकेने बेस्ट उपक्रमाकडून बेस्टच्या तिकिटाचे दर डबल केलेले आहेत. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असताना आदित्य ठाकरेंच्या आदित्यजी ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेला रुपये पाच नॉन ए सीसाठी आणि सहा रुपये ए सी बससाठी एकदम माफक दरात बस सेवा सुरू केली होती आणि त्याचा तिकीट दर ठेवलेला होता. मुंबईतील नागरिक प्रवासी अतिशय आनंदात होता आणि त्याच्यामुळे जे अठ्ठावीस लाखावरती प्रवासी आले होते ते जवळजवळ पस्तीस लाखापर्यंत प्रवासी गेले आणि त्याच्यामुळे शेअर टॅक्सी, शेअर रिक्षा इकडचे प्रवासीसुद्धा बेस्टकडे वळले होते. परंतु आता जे डबल केलेत, पण डबल करताना नागरिकांना, प्रवाशांना सोयीसुविधा काय दिल्या जात आहेत? तर बसेस बंद होत आहेत. बसेसची संख्या जी अठ्ठावीसशे ती तीन हजारच्या आसपास होती ते आता जवळजवळ अठराशेच्या आसपास आली होती, आता परत नऊशेच्या आसपास आली. आणि बेस्टीच्या स्वतःच्या मालकीच्या फक्त सातशे बस गाड्या आहेत. ज्या परदेशी साहेब असताना, कमिशनर असताना त्यावेळेला त्यांच्यासमोर एक ॲग्रीमेंट झालेलं होतं, एम ओ ए झाला होता, त्याच्यामध्ये त्यांनी महापालिका प्रशासनाने मान्य केलेलं होतं की बी एस टीचा तीन हजार तीनशे सदतीसचा फ्लीट जो आहे तो कायम ठेवण्यात येईल आणि वरच्या ज्या बसेस घ्यायच्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्टवरती घेण्यात येतील. आज तीन हजार तीनशे सदतीस बसेस आहेत का? नाही आहेत. आता बी एस टीच्या स्वतःच्या मालकीच्या फक्त सातशे आठशे गाड्या फक्त शिल्लक राहिलेल्या आहेत. मग ह्या परिस्थितीमध्ये बाकीच्या ज्या कॉन्ट्रॅक्टच्या गाड्या आहेत त्या गाड्या रस्त्यावरती बंद पडत आहेत, त्या गाड्या त्या गाड्यांचा ए सी बंद होतो आहे तरी सहा रुपये तिकीट घेत आहेत, आता तर डबल झालेलं आहे. त्या गाड्या ॲक्सिडेंट होत आहेत, प्रशिक्षित ड्रायव्हर नाही आहेत आणि जे कसं प्रशिक्षण देत आहेत आणि त्या ड्रायव्हरला शिस्त अस लावायची नाही लावायची, पहिलं बेस्ट प्रशासन जे करत होतं तसं त्या कॉन्ट्रॅक्टकडून तसा रिस्पॉन्स मिळत नसल्यामुळे त्या अपघात होत आहेत, त्याच्यामध्ये नाहक सामान्य नागरिक मृत्यूस कारणीभूत होत आहेत, मृत्यू मृत्यू मृत्युमुखी पडत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये हे रेट वाढवलेले आहेत, तर मला असं समजतं की त्यांनी बेस्टचं लॉस आहे म्हणून ते तिकीट दर वाढवलेले आहेत असं सांगतायत. हे तिकीट दर वाढवल्यामुळे जो दहा हजार कोटीचा लॉस आत्ता बी एस टी आहे, डेफिसिटमध्ये आहे, ते भरून निघणार आहे का? नाही निघणार आहे. हे फक्त तोंडाला पानं पुसण्याची ही वाक्य आहेत.
गेल्या अनेक वर्षांपासून बेस्ट बसच्या तिकीट दरांमध्ये वाढ झालेली नव्हती आणि बेस्ट उपक्रम सुद्धा हा गेली अनेक वर्ष तोट्यात होता आणि बेस्ट उपक्रमाला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी महानगरपालिकेने प्रस्तावाला मंजुरी दिली होती तिकीट दरवाढीची आणि त्यानुसारच बेस्टच्या तिकिटांमध्ये दुपटीने वाढ झालेली होती. पण जर का आपण पाहिलं तर अनेक महत्त्वाच्या ठिकाणी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी चाकरमानी ऑफिसला जाताना किंवा घरी जाताना बेस्ट बस ह्या तुडुंब भरलेल्या असतात. ए सी बस असतील तर कधी त्याचा ए सीच चालू नसतो. याचा अतिरिक्त भुर्दंड मात्र तिकिटांच्या रूपाने मुंबईकरांकडनं घेतला जातो. पण तिकीट दर वाढल्यानंतर बेस्टने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येमध्ये सुद्धा घट झाल्याचं म्हटलं जात आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी समोर असतानाच मुंबईकरांच्या खिशावर मात्र हा अतिरिक्त भुर्दंड पडतो. पण एकीकडे बेस्टच्या स्वमालकीच्या सुद्धा बस नाही आहेत आणि अशातच आता बेस्टचं तिकीट हे दुप्पट केलेलं आहे. त्यामुळेच मुंबईकर मात्र या तिकीट वाढीला किंवा तिकीट दर वाढीला कुठेतरी मुंबईकरांची तीव्र नाराजीच समोर येते. तुम्हाला नेमकं या तिकीट दरवाढीबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लोकमत मुंबईसाठी Nidhi Pednekarचा रिपोर्ट.